काम करायचं म्हटलं तर करता येतं, प्लॅनिंग पाहिजे आणि काम करून घेण्याची ताकद पाहिजे, इच्छा पाहिजे. हे आपण करू ना. त्याच्यामध्ये माझ्या ऊस कामगारांचा मेळावा घेतला, त्याच वेळेस मी मिशन साथी कामगारांना वेगवेगळे प्रकारचे फर्स्ट एड किट वगैरेचं वाटप केलेलं आहे. आपल्याला माझी झाडं जी लावली, अजून पुढं झाडं त्या ठिकाणी लावायची. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानांतर्गत हरित Beed अभियान हे वर्षभरात आपल्याला मोठ्या प्रमाणात झाडं लावून त्या ठिकाणी करायचं आहे. आणि शिक्षणाच्या मध्ये जिथं आबाळ असेल, जिथं अडचण असेल, तिथं त्या त्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना काम करून दाखवायचं आहे. मी मध्ये Beed जिल्हा रुग्णालयामध्ये कार्डियाक कॅथलॅब कार्यान्वित नव्हती, ती जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून मंजूर केली आणि त्याकरता आवश्यक असणारा निधी दिला. जिल्ह्यातील माझ्या गोरगरीब बीडकरांना पुणे मुंबईसारख्या महानगरामध्ये सुविधा स्थानिक पातळीवर जर तशा मी उपलब्ध करून दिल्या तर Beed जिल्ह्यातल्या माझ्या माता बाल संगोपन रुग्णालयामध्ये मॉड्युलर मॉड्युलर ओटी आणि मॉड्युलर लेबर रूम या देखील आपण कार्यान्वित करण्याच्या करता काम केलेलं आहे, त्यालाही आपण मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, ही सगळी कामं आपल्याला सगळ्यांना करायची आणि त्याच्यातली बरीचशी कामं आता आम्ही मार्गी लावलेली आहे, परंतु पुढची कामं खऱ्या अर्थाने वेगाने पुढे जायची असतील तर तुम्हाला आज राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना शिवसंग्राम आघाडी जी झालेली आहे, युती जी झालेली आहे, त्या घड्याळाच्या धनुष्यबाणाच्या चित्रावर आपलं बहुमोल अशा प्रकारचं मत देण्याची गरज आहे. हेच समजून सांगण्याच्या करता मी आलोय. राहिलेले दोन तीन दिवस महत्वाचे आहेत. आज तारीख आहे ही एकोणतीस आहे, तीस एक आणि दोन तारखेला मतदान आहे. हौसे नवसे गवसे येतील, प्रलोभन दाखवतील, आम्ही याव करू, आम्ही ट्याव करू. बाहेरच्या लोकांच्या हातात कुठली सूत्र देता? बाहेरचा जवळचा असं काही नसतं. उद्याच्याला जो कोणी काम करेल तो आपला, त्याच्याकडनं आपण आपला विकास करून घ्यायचा. हे सूत्र आपण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याला सर्व घटकांना बरोबर घेऊन जात असताना त्या सगळ्याचे प्रश्नाची सोडवणूक करण्याचं काम हे आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. आणि बऱ्याच नवीन नवीन गोष्टी, बरेच नवीन नवीन योजना या केंद्र सरकार राज्य सरकार राबवत असतं, त्याही योजनांचा ज्यावेळेस आमच्या पुढे फाईल येईल त्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्याचा समावेश करत असताना मी त्याच्यामध्ये मला जो अधिकार असेल त्याच्यामध्ये Beed नाव टाकेल की त्या योजनेचा फायदा माझ्या बीडच्या जनतेला झाला पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही करू शकतो.
त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण तुम्ही स्वतः उभे आहात असं समजून उद्याच्या राहिलेल्या दोन तीन दिवसात काही काही जण कशा करता त्यांना बीडचं सगळं कारभार आपल्या हातात पाहिजे, कारण काहींना ह्या बीडच्या असणाऱ्या एकंदरीत विकास कामातनं काही त्या ठिकाणी स्वतः करता पाहिजे असतं आणि त्याच्यातून त्यांचं राजकारण चालतं. मी माझं राजकारण करण्याकरता Beed नगरीतल्या जनतेला मतं मागत नाही. मी तुमचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता मागतोय. मी माझ्या भागाचा सर्वांगीण विकास करतोय आणि करणार, परंतु माझं Beed पण, माझं मराठवाड्यातलं एक महत्वाचं शहर पण, काबाड कष्ट करणारा माझा इथला कष्टकार असेल, इथली लाडकी बहीण असेल, इथले पुरुष मंडळी असतील, इथले तरुण तरुणी असतील, त्यांना पण आता मी काहींच्या घरी गेलो होतो, कुणाच्याकडे दुःखद निधन झालं, कुणाचा पाय जरा ऍक्सिडेंटमध्ये खराब झाला, ते अंथरुणावर होते. एक माणुसकी म्हणून आपण जातो आणि त्यांच्या सुखदुःखामध्ये आपण आधार देण्याचं काम करतो. ही आपली परंपरा, ही आपली संस्कृती आहे, ती आपल्या बापदादांनी आपल्याला शिकवलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि तिथं जात असताना काही मुलं त्यांच्या घरातली भेटली, ते म्हणले की दादा, आम्ही त्या मुलीनं सांगितलं मी बारामतीलाच विद्या प्रतिष्ठानच्या शाळेमध्ये शिकले, कॉलेजमध्ये शिकले आणि मला अजून पुढेही काही बनायचं आहे. मी म्हणलं कसं ग बारामती? खूप छान आहे दादा. आणि म्हणलं आपलं Beed? अरे गे काय दादा लई बेकार आहे. दादा नाही बेकार, Beed शहर बकाल आहे, बकाल. त्यांचा मुलगा आमच्या बारामतीमध्ये, तो म्हणला की तिथल्या सुधारणा बघितल्यानंतर आम्हाला मनात असं येतं की बारामतीमध्ये होऊ शकतं ते बीडमध्ये का होऊ शकत नाही? ते तालुक्याचं ठिकाण आहे, हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. तिथं व्हायचं कारण तिथला लोकप्रतिनिधी हा त्या ठिकाणी विजन असणार आहे आणि इथले लोकप्रतिनिधी स्वतःच घरदार भरणारे, म्हणून तुमचं वाटोळ होतंय, म्हणून तुमचं नुकसान होतंय, म्हणून तुम्ही मागे राहताय, म्हणून जिल्हा असताना देखील माझ्या जिल्ह्याला जे काही मिळायला पाहिजे ते मिळत नाही. आता मी आलो, आता तुम्ही मला साथ द्या.
हे मला सांगायचं आहे. आणि मी काम करताना कधीही पण जातीपातीचा, नात्यागोत्याचा विचार करत नाही. याही बद्दल मी आपल्याला सांगेन. खासबाग देवी ते मोमीनपुरा रस्त्यावरील बिंदुसरा नदीवरचा पूल आणि रस्ता या मंजूर करा. अरे करणार ना, पहिल्यांदा यांनी मला संधी तर द्यावी. संधी दिली तर करणार. उर्दू घर मंजूर आहे, जागा उपलब्ध करून द्या. अरे देऊ ना. मी मगाशीच सांगितलं, सर्व जाती धर्माच्या लोकांचे महत्वाचे प्रश्न जे जनतेशी निगडीत असतील, एकट्या दुकट्याचा फायदा होणार असेल तर मी करणार नाही, पण समाजाचा फायदा होणार असेल तर मी नक्की करीन. त्याकरता मी तुमच्या पाठीशी उभा राहील, विकास कामाला मी मदत करेन. हा शब्द देखील मी माझ्या बीडकरांना त्या सभेच्या निमित्तानं देतो. आणि म्हणून माझी विनंती आहे की नंतर काही तीन तारखेचा निकाल लागल्यावर दादा आमच्याकडे परिस्थिती फारच भारी होती, पण राव रात्री गडबड झाली, हे असलं काही मला सांगू नका. रात्री नाही दिवसा नाही, गडबड नाही काही नाही. आणि जे काही करायचंय तुम्ही कुणाचं बटन दाबताय ते फक्त तुम्हालाच माहिती आहे, बाकी कुणाला माहिती नाहीये. त्याच्यावर घाबरण्याचं कारण नाही, कुणाच्या दहशतीखाली राहायचं कारण नाही. काही जण म्हणतील अरे अजित पवार एक दिवस येईल, बारा महिने तर आम्हीच आहोत ना. अरे तो एक दिवसात येऊन जेवढं काम करेल तेवढं बारा महिन्यात तुम्हाला करता येणार नाही असं सांगा त्यांना. अशा पद्धतीनं जशास तसं उत्तर द्यायला शिका, हिमतीनं वागा, तो अधिकार तुम्हाला आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही पुढे चाला. निश्चितपणे तुम्ही इथं बदल करू शकता, इथं तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीचा विकास करू शकता आणि कायापालट करू शकता, हेच मला त्या निमित्तानं सांगायचं आहे. आज मी श्रीमती प्रेमलाताई दादासाहेब पारवे आणि हे सगळे आमचे जवळपास बावन्न बावन्न.